कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा लाईव्हच्या सोशल मीडियाच्या सर्व प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
आंदोलन झालं, जिवंत आंदोलन झालं. अख्ख्या महाराष्ट्राला कळलं की हिंदू समाज रत्नागिरीचा काय आहे तो. रस्त्यावर उतरून माझ्या बरोबर जवळपास 3 ते 4 तास ही सगळी मंडळी रत्नागिरीतली आमच्याबरोबर आंदोलन करत होती. आमच्यावर केसेस देखील झाल्या साहेब, 450 लोकांवर केसेस झाल्या. मी 451 वा, कारण का आरोपी नंबर 1 मीच आहे. पण साहेब मी तेव्हा आंदोलन जेव्हा करायच्या अगोदर पण सांगितलं होतं, गो मातेसाठी एकदा नाही 100 वेळा माझ्यावर केसेस टाकले तरी आम्ही ह्या गो हत्या संपवणार. आणि तुम्ही काय केसेसची वगैरे काळजी करू नका, आरोपी नंबर 1 मी आहे. तुम्ही ज्यांच्यावर केसेस झाल्या आणि मला तुमचं मोठेपण आहे, तुमचं कौतुक देखील आहे साहेब. 450 लोकांवर केसेस झाल्या, एकाने मला फोन करून विचारलं नाही साहेब पुढे काय होणार. सगळे खुश आहेत, सगळे खुश आहेत. आणि म्हणून मला तुमच्याबद्दल विशेष कौतुक आहे. आपल्याला हा जिल्हा असेल, हा मतदारसंघ असेल, आपल्याला फार पुढे घेऊन जायचंय. मी कधी कधी म्हणतो, आम्ही खाजगीत जेव्हा बसतो तेव्हा आम्ही साहेब म्हणतो एक दुसऱ्यामध्ये, रत्नागिरी विधानसभा एक BMW गाडीसारखी आहे. ती गाडी बाहेरून चांगली दिसते, आतमध्ये इंजिन नाही. टकाटक दिसतं का नाही सगळं बाहेरून, आहे का नाही? नाही, हसायला वगैरे तुम्ही इथे संकोच करू नका. मी कधी कधी बघितलं की रत्नागिरीमध्ये हे केलं तर हे होईल म्हणून काही लोक गप्प आहेत, आहेत की नाही? की कुठेतरी गणित बिघडतील, कुठेतरी काहीतरी विस्कटेल. अहो आता काही विस्कटणार नाही, आता राणे साहेब इथे खासदार म्हणून आलेले आहेत. म्हणून मनामध्ये कसली भीती तुम्ही मनामध्ये कसली भीती बाळगू नका. कोणाचा समोरून फोन आला तर दुसरा फोन राणेंचा असेल एवढं लक्षात ठेवा. म्हणून तुम्ही कसली आता काळजी करू नका. इथे आपले दिवस आता सुरू झालेत, इथे आपले दिवस सुरू झालेत. जसं मी म्हणत होतो साहेब, BMW बाहेरून छान दिसते, त्याला इंजिन टाकायचं काम जर कोण करू शकत असेल तर फक्त राणे साहेब करू शकतात. ज्याचा उल्लेख आता राजेश सावंतांनी केला, ज्याचा उल्लेख आता आदर्शरावांनी केला की साहेब आपल्या इतक्या वर्षाचा अनुभव, जेव्हा आपण शपथ घेतली तेव्हा मी सांगितलं आणि तेव्हा मी एक पोस्ट टाकली. साहेब 1985 पासून आपण इथे सुरुवात केली राजकारणामध्ये, कसली राजकीय पार्श्वभूमी नव्हती. 1995 नगरसेवक, त्याच्यानंतर सलग 6 वेळा आमदार, त्याच्यानंतर पराभव झाला, परत विधान परिषदेवर गेले, परत राज्यसभेवर गेले, राज्यसभेवर गेल्यानंतर तुम्ही केंद्रीय मंत्री झालात, केंद्रीय मंत्री झाल्यानंतर साहेब तुम्ही आता खासदार झालात. ही 10-11 ही जी पदं मिळाली ही तुमच्या कर्तृत्वामुळे मिळाली अशी आमची सगळ्यांची समज आहे. जिथे राणे आहे, जिथे राणे साहेब आहेत, तिथे कोणाला घाबरायची गरज नाही. आणि म्हणून तुम्ही आम्हाला तसंच घडवलं.
तुम्ही आम्हाला तसंच घडवलं. म्हणून तुम्ही कसलीही येणाऱ्या काळामध्ये तुम्ही कसलीही भीती मनामध्ये ठेवू नका. माझी फक्त शेवटची विनंती करतो आणि राणे साहेबांना बोलत असेल, पण पराभव झाला त्याच्यानंतर तो प्रकल्प परत गेला, काही हरकत नाही. त्याच्यानंतर साहेब अनेक प्रकल्प इथे यायची, अनेक प्रकल्पांनी इकडे प्रयत्न केले. आयलॉग कंपनी आली होती, पहिला रिफायनरीचा प्रकल्प हा नाणारला होणार होता, नाणारला झाला नाही. त्याच्यानंतर आता बारसूला विरोध झाला. साहेब असे आपण विरोधाला बळी पडत राहिलो. मी मागे त्या बारसूच्या त्या ह्याच्यावर गेलो होतो, बारसू गावामध्ये, तिथे सॉइल टेस्टिंगचं काम सुरू होतं आणि तिथे अचानकपणे काही माता भगिनी तिकडे जमल्या. त्यांनी सांगायला, मी गाडीत होतो आणि मी निघत होतो, तर अचानकपणे एक 200, 150-200चा मॉब होता. बाजूच्या कुठल्या गावातून त्या महिलांना तिकडे आणण्यात आलं. ते कोणी आणलं वगैरे आज सांगायची भूमिका आज माझा तो विषय नाही. त्यांना तिकडे आणलं गेलं आणि आणल्यानंतर त्यांना फक्त सांगितलं तुम्ही समोर फक्त गाड्यांच्या समोर बसायचंय. मी त्यांना विचारलं काय त्याच्यामध्ये काय पुरुष कार्यकर्ते होते, मी विचारलं भाऊ काय झालं, कशाला थांबवताय? माझ्या गाडीमध्ये प्रमोद जठार होते, मॉब असा समोर बसलेला होता. मी जठार साहेबांना सांगितलं, साहेब ही आपली लोक आहेत, आपल्या कोकणातली लोक आहेत, ह्यांच्या समोर जायला कसली भीती, गाडीतून उतरा, त्यांच्या समोर उभा राहिलो. त्याच्यानंतर तिकडे वाद झाला, असं टीव्हीवर दाखवण्यात आलं, असा काहीच वाद झाला नाही. बिचाऱ्या सगळ्या माता भगिनी ज्या काय बोलत होत्या ते टीव्हीवर आलंच नाही. त्या सगळ्या सांगत होत्या की आम्हाला असंच पाहिजे, आम्हाला तसं पाहिजे. मी एकदा मी गावात येतो, एकदा गावात येतो, आपल्याला समजवतो, जर तेव्हा आपल्याला मान्य नसेल परत आपण एक बैठक घेऊ, पण मी तुमच्या गावात येऊन बैठक घेणार. तुम्ही इकडे उन्हा रानात इकडे आलात असं नका करू, तुम्हाला आणलं कोणी? मग मला तिथून कळलं की त्याच्यामध्ये षडयंत्र कसं होतं. त्यांना आणलं गेलं. मुंबईतला कोणतरी ठरवणार की कोकणामध्ये प्रकल्प आले नाही पाहिजे. ज्यांच्यावर केसेस झाल्या ते अर्धे लोक मुंबईतले होते, एनजीओ वाले. त्याच्यामध्ये एक इकडचा आमचा राजापूरचाच होता, जे झाडावर बसून वगैरे भाषणं द्यायची, माहितीये ना. त्यांनी स्वतःचा पक्ष काढला. पक्ष काढा, चांगली गोष्ट, अभिनंदन, शुभेच्छा आहे तुम्हाला. तुम्ही पक्ष काढल्यानंतर तुम्ही जेव्हा बारसू प्रकल्प रद्द होईल, डिनोटिफाय होईल, तेव्हा तुम्ही शब्द दिला होता की मी ह्या 3 महिन्यामध्ये पुढच्या मी इकडच्या मुलांना रोजगार देईन. किती मुलांना रोजगार दिले? किती मुलांना रोजगार दिले? तुम्ही स्वतःचा बळीराजा नावाचा पक्ष काढला, किती शेतकऱ्यांना फायदा दिला? किती शेतकऱ्यांना त्याचा फायदा झाला?
आपण विचारायचं नाही? माझा 10 वर्ष विनायक राऊतांबरोबर संघर्ष फक्त याच्यासाठीच होता की तुमचं विजन सांगा कोकणासाठी. आमचं या Ratnagiri जिल्ह्यावर प्रेम आहे, नाहीतर माझं काय होतं साहेब, मी सिंधुदुर्गामध्ये राणे साहेब जिथे म्हणजे राणे साहेबांचा जिथे मतदारसंघ होता तिथे मी आरामात राहिलो ना, समुद्रासमोर माझं घर आहे, दिवसभर समुद्र बघू शकत होतो. पण नाही, या जिल्ह्याने माझ्यावर प्रेम केलं, या जिल्ह्याने माझ्यावर प्रेम केलं. जेव्हा 2014ला पराभव झाला हे मी आजपर्यंत कोणाला बोललो नव्हतो. 2015-16 पर्यंत Nilesh rane राजकारणात राहील का नाही ही सगळ्यांना शंका होती, सगळ्यांना आठवत सुद्धा नव्हता की Nilesh rane नावाचा एक व्यक्ती आहे. पण ह्या Ratnagiri जिल्ह्याने परत मला बोलावलं आणि इथून माझी सुरुवात केली. आणि म्हणून हे कधी उपकार मी कधी विसरत नाही. कधी कधी सिंधुदुर्ग जिल्ह्यातले जुने जाणते कार्यकर्ते विचारतात, अहो साहेब परत Ratnagiri मिळवलं, सुरुवातच त्यांनी करून दिली आहे माझी, सुरुवातच त्यांनी करून दिली. आणि म्हणून या जिल्ह्याचे उपकार कधी विसरणार नाही. की 2च दिवसापूर्वी आपलं हे ठरलं की रत्नागिरीमध्ये एक तर कार्यालयाचं उद्घाटन करायचं आहे साहेबांच्या हस्ते, आणि दुसरं एक बैठक आणि एक कार्यकर्त्यांची एक सभा रत्नागिरीमध्ये आयोजित करायची, आणि ती 48 तासाच्या आत आपण हे सगळं भरून दाखवलं आणि आपण आलात. कारण का पाऊस पण भरपूर आहे, शेतीचेही दिवस आहेत, आणि तरी आपण सगळे आलात त्याबद्दल प्रथमच आपल्या सगळ्यांचे मी आभार व्यक्त करतो. राणे साहेब आज खासदार म्हणून आपल्या रत्नागिरीमध्ये आलेले आहेत, पण मला जेव्हापासून साहेबांनी खासदार म्हणून शपथ घेतली किंवा 4 जूनला जेव्हा रिझल्ट निघाला, मी खरं सांगतो राणे साहेब तुमच्यापेक्षा मलाच खासदार झाल्यासारखं वाटतं. मीच चाललोय सगळीकडे, माहित नाही काय होतंय. ज्या कॉन्फिडन्सचा उल्लेख आता राजेशजींनी केला, खरोखरच जी प्रतीक्षा होती मागच्या 10 वर्षाची आणि जो कंटाळा आलेला, माहिती आहे ना ते 10 काही केलं नाही 10 वर्ष. आमचा संघर्ष, आमची लढाई ही कुठल्या व्यक्तीबरोबर नव्हती. आपण कोकणासाठी काय करताय, आपण कोकणासाठी काय केलं, तर आपलं विजन काय कोकणाचं, हे विचारण्याचं काम आम्ही मागचे 10 वर्ष करत होतो. मी 2009 ते 2014 पर्यंत जी विकासाची कामं एक विजन ठेवून की कोकणाला डबल ट्रॅक असावी कोकण रेल्वे, महामार्ग पूर्ण असावा, चौपदरीकरण व्हावं. विचार करा, पश्चिम महाराष्ट्रामध्ये 8 पदरी रस्ते होत आहेत आणि अजूनपर्यंत आपण चौपदरीकरण इथे पुरा करू शकलो नाही. इको सेन्सिटिव्हचा अनेक गावांमध्ये साहेब अजून इको सेन्सिटिव्ह आहे. अजूनपर्यंत इको सेन्सिटिव्ह मधली असलेली गावं ती साधी वीट हलवू शकत नाही अशी परिस्थिती अनेक गावांमध्ये आहे. पण ते बिचारे बोलत नाही, त्यांना कळत देखील नाही ही इको सेन्सिटिव्हचं हे संकट त्यांच्यावर आहे. कुठल्याही सरकारी यंत्रणेने त्यांना नोटिफाय देखील केलेलं नाही, नोटिफिकेशन झालं असेल तर त्यांना कळवलं देखील नाही. आणि इको सेन्सिटिव्हचं फार मोठं संकट तेव्हा आपल्याला माहिती आहे, आपण सिंधुदुर्गामध्ये आणि रत्नागिरीमध्ये त्या कमिटीला घेऊन आला होता. मी खासदार होतो, आपण इकडे आपण सिंधुदुर्गाचे पालकमंत्री होता. त्या दौऱ्यामध्ये आणि त्या दौऱ्यानंतर आपल्यामुळे अनेक गावं त्याच्यातून वगळण्यात आली. पण साहेब अजूनही इको सेन्सिटिव्हचं संकट आपल्या कोकणातून गेलेलं नाही. ते गेलं तर ते आपल्याच माध्यमातून जाईल एवढी देखील खात्री माझ्या मनामध्ये आहे. Ratnagiri जिल्ह्यामध्ये साहेब खास करून काल ज्याचा उल्लेख मी राजापूरच्या सभेत केला की साहेब रिफायनरी सारखा प्रकल्प आपल्या रत्नागिरीमध्ये यावा, आपल्या जिल्ह्यामध्ये यावा, तो विरोध का झाला, कसा झाला अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे, अख्ख्या कोकणाला माहिती आहे. पण जर आपल्याकडे प्रकल्प झाले नाहीत साहेब, तुम्हाला चांगलं माहिती आहे की माझा पराभव का झाला असेल. पहिल्यांदा जेव्हा 2014ला जेव्हा माझा पराभव झाला, मी हरलो ठीक, मोदी साहेबांची लाट होती ठीक, सगळं ठीक आहे, सगळं मान्य आहे, पण त्या जैतापूर अणुऊर्जामुळे आपण ज्याची सुरुवात केली, आपण एकदा ठाम राहिलो की नाही हा प्रकल्प इथे आला पाहिजे, हा लोकांच्या हिताचा प्रकल्प आहे, 1 लाख कोटीचे उलाढाल असलेला प्रकल्प आहे, आपण त्याच्यावर ठाम राहिलो, आपल्या विरोधात वातावरण गेलं तरी आपण भूमिका नाही बदलली, आपण भूमिका नाही बदलली. पराभव समोर दिसत होता, आम्हाला माहिती होतं की काय होणार आहे, तरी देखील माझा मुलगा निवडून येईल ना येईल, इकडच्या कोकणातल्या मुलांना नोकऱ्या मिळायला पाहिजे, ही भूमिका साहेबांनी ठेवली. तिकडे माझा पराभव झाला, जैतापूर अणुऊर्जा प्रकल्प परत गेला. इकडचा रस्ता Nilesh rane आणि आमचे सगळे कार्यकर्ते सांभाळतील. तुम्ही दिल्ली सांभाळा साहेब, तुमची आता उंची इथपर्यंत गेलेली आहे की खालचं सगळं काय आम्ही बघून घेऊ आणि इकडचे कोण कोण आहेत त्या सगळ्यांना मी बघून घेणार, सोडणार कोणालाच नाही. कारण का तुम्हीच आम्हाला शिकवलंय की सोबत कोण असतो त्याच्या पलीकडे जाऊन तुला हरवलं कोणी, तुम्हाला हरवायचा प्रयत्न कोणी केला त्याच्यावर तू नजर ठेवून राहा. माझी नजर आहे साहेब, माझी नजर आहे, सोडणार नाही. चिपळूण पासून सुरुवात केलेली आहे, रत्नागिरीमध्ये पण आलेलो आहे, राजापूरमध्ये काल गेलेलो आहे, राहिला संगमेश्वर आणि लांजा तिथे पण जाणार, पण ज्यांनी आपली वाट लावायची प्रयत्न केला त्यांची वाट लावल्याशिवाय मी राहणार नाही, एवढंही तुम्हाला सांगतो.
आपण नाही सोडणार, सोडणारं रक्त नाही आपलं. म्हणून तुम्ही काही गोष्टी Nilesh rane जे करतोय तुम्ही दुर्लक्ष करा, कानडोळा करा, काही हरकत नाही. तो करतोय ना करू दे. म्हणून तुम्ही दिल्लीत राहा साहेब, चकाचक दिल्लीमध्ये. इकडे आम्ही चकाचक करतो का नाही बघा. हा 5 वर्ष मतदारसंघ साहेब असा तुम्हाला बांधून दाखवेन. मी त्या पोस्टमध्ये पण लिहिलंय साहेब, हे 5 वर्ष लोकांनी आपल्याला सेवेसाठी दिलेत, तुम्ही निवडून आलेला आहात. आदर्श मतदारसंघ कसा असतो या येणाऱ्या 5 वर्षामध्ये आपण दाखवू, देशाला दाखवू की लोकसभा मतदारसंघ हा कसा असतो. सेवा करायची इच्छा आहे, सेवा करायची आपल्याला इकडे लोकांनी संधी दिलेली आहे. मी परत एकदा आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. कुठे मतदान राहिलं असेल राजेश सावंत ते आपण भरून काढू. आता तुम्ही मैदानात आलेला, 24 तास तुमचाही फोन चालू ठेवा बस, 24 तास. जसा आपला कसा कधी आपण उठलो आपल्याला माहिती आहे पिंट्याला काय बोलायचंय, प्रफुल्लला काय बोलायचंय. आता तुम्ही मैदानात उतरलात या गोष्टीचा आनंद आहे. तुमच्या साथीला साथ देण्याचं काम Nilesh rane करेल आणि असा पक्ष उभा करू, असा पक्ष उभा करू की नेतृत्व आपल्याला सांगेल हे तुम्ही मागताय कशाला, हा मतदारसंघ तुम्हालाच द्यायचा होता, असा हा मतदारसंघ उभा करू. आणि म्हणून या सगळ्या गोष्टींसाठी हे तुम्ही सगळे साथीदार, हे तुम्ही सगळे या गोष्टीसाठी कटिबद्ध राहाल अशी इच्छा व्यक्त करतो आणि राणे साहेबांना परत एकदा शुभेच्छा देऊन इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.